Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला आठ नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते नष्ट होऊन आपलं शंभर पिढ्याचा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होतो. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने नागपंचमीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचे आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. आता तुम्हाला सकाळी जमला तर सकाळी करा, नाही तर दिवसभरामध्ये ही गोसेवा तुम्ही कधीही करू शकता. ह्याकरता आपल्याला एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची. ह्या पोळीवर आपल्याला थोडं एक गुळाचा खडा ठेवायचा, त्याचबरोबर थोड्याशा लाह्या ठेवायच्यात, कारण नागपंचमीच्या दिवशी आपण आवर्जून नागदेवतेच्या पूजेमध्ये लाह्यांचा नैवेद्य हा ठेवत असतो. तर आपल्याला अशी ही पोळी, त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी आणि आरतीचं ताट घेऊन गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही दिसणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर तुम्हाला पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही पोळी जी आहे ती खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हातामध्ये लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर तुम्हाला आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्हाला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्यात. त्यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आपल्या कपाळावर लावायची. त्याचबरोबर थोडी माती आपल्या घरी घेऊन जायची आणि आपल्या घरच्या सदस्यांना सुद्धा त्याने टिळा हा लावायचा. कारण असं म्हटलं जातं जो व्यक्ती हाताचा स्पर्श करून गाईला प्रदक्षिणा करतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता बोलायचं आहे. गोसेवा केल्यामुळे आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. गायीची सेवा केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. असं तर दररोज तुम्हाला गोसेवा केली पाहिजे, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर अशा विशेष तिथीला आवर्जून तुमच्याकडनं ही गोसेवा झाली पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.